विचारतात, दादा तुम्ही शिवजयंतीच्या स्टेजवर असता म्हणे शिवाजी महाराज मानता, तुम्ही म्हणे भीम जयंतीच्या स्टेजवर असता बाबासाहेब मानता म्हणे, तुम्ही बुद्ध पौर्णिमेला गौतम बुद्ध मानता म्हणे, तुम्ही नेमके कोण्या विचाराचे आहे? अबे म्हटलं मी कट्टर शिवसैनिक आहे. काय आहे? कट्टर शिवसैनिक आहे. पण मी असा शिवसैनिक आहे की शिवाजी महाराज आणि मी आमच्यामध्ये तिसरा कोणी नाही. मी कट्टर भीमसैनिक आहे, पण मी असा भीमसैनिक आहे की बाबासाहेब आंबेडकर आणि मी आमच्यामध्ये तिसरा कोणी नाही. आणि मी बोलत असतो त्यावेळेस लोक म्हणतात, ह्यो म्हणते देवळात देव नाही, मशिदीत अल्ला नाही, चर्चमध्ये येशू नाही, ह्यो नास्तिक आहे. मी प्रचंड आस्तिक आहे, पण मी असा आस्तिक आहे की तो निर्मिक आणि मी आमच्यामध्ये तिसरा दलाल कुणी नाही. लक्षात ठेवा. एक शिक्षक सातवीतल्या पोराले तीन प्रश्न विचारते पराग भाऊ, त्या तीन प्रश्नांची ते लहान पोरग उत्तर देते. ते प्रश्न किती सुंदर आहेत बघा. आजच्या समाजाला काय गरज आहे? शिक्षकाने प्रश्न केला. वा वा वा, साऊंडवाले खतरनाक साऊंड सेट केला बरं तुम्ही. एकदा टाळा वाजवा बरं साऊंडवाल्यासाठी.